नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे पकोडे किंवा तांदळाचे क्रिस्पी भजी. तर त्यासाठी मी 1 कप तांदूळ 2 घंटे भिजत घातलेले होते. तांदूळ आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ घरातला घेऊ शकता. इथं मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली आहे बारीक. लाल मिरची पावडर मी थोडीशी अशी जाडसर कुटून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला तांदूळ मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आहे आपल्याला. जास्त बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मी तांदूळ मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे. थोडंसं आपल्याला असं रवाळच ठेवायचं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची. थोडंसं आपल्या रव्यासारखंच ठेवायचं आहे. मी जास्त पाणी घातलेलं नाही, 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं होतं. तर आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे आपण जे मिक्सरमधून तांदूळ काढलेले होते ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते त्याचे आपल्याला थोडेसे जाड जाड पीस करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे जाड जाड पीस करून घेतलेले आहेत मी. तर आता हे सुद्धा आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, 4 ते 5 चमचे. हे सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपण बॉईल केलेले बटाटेसुद्धा आपण व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घालून. तर आता आपण जे तांदळाचं बॅटर काढलेलं होतं बाउलमध्ये, त्याच बाउलमध्ये आता आपल्याला हे बटाट्याची पेस्टसुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे.
आपण जे तांदूळ आणि बटाटा काढून घेतलेला आहे मिक्सरमधून, त्याला आपल्याला आता 3 ते 4 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटायचं आहे आपल्याला. थोडंसं बॅटर आपलं हलकं होतं फेटल्यामुळं, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला. मी 3 ते 4 मिनिट व्यवस्थित हे बॅटर फेटून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित कलरसुद्धा याचा थोडासा चेंज झालेला आहे. यामध्ये हवा भरलेली आहे फेटल्यामुळं. तर यामध्ये घालायची आता आपल्याला हिरवी मिरची, जिरे, लाल मिरची आपण जाडसर कुटून घेतलेली ते घालायची आपल्याला, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात तांदळाचे पकोडे. तुम्ही चहाबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचे पकोडे करायला घ्यायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला मीडियम हीटवरच तेल गरम करायचं आहे, जास्त पण तेल गरम करायचं नाही आपल्याला. तर आपण आता हे जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याच्यात आपल्याला भजी सोडायची आहे. आपण यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरलेला नाही, तरीसुद्धा व्यवस्थित असे फुलतात हे पकोडे. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात आणि क्रिस्पीसुद्धा होतात. व्यवस्थित आपल्याला हे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आपले पकोडे व्यवस्थित तळलेले आहेत. कलरसुद्धा असा मस्त गोल्डन झालेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत.
मी एका टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं तेल आपलं टिश्यू पेपर शोषून घेतो. तर अशा प्रकारे आपले पकोडे झालेले आहेत. बाकीसुद्धा आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता क्रिस्पी असे आपले तांदळाचे पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.